किंग नाही रे, किंग मेकर आहे. अरे भाई डोंबिवली वाला, अरे किंग नाही रे, किंग मेकर आहे.
अरे
पण त्याला सांगा का
मी आई जोंडी नागाव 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 फेमस ते बोलू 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 नागाव.
सांगतो तरी गप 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 सांगतो तरी का मार खाशील रास मार.
साईमय सकाळ भावांनो. तर आज आहे दिवस तिसरा. तर बघू शकता आपल्यासोबत सिद्धांत, हेमू, प्रणव, निखिल. बाई माझ्याच फक्त नाव विसरलं वरकी आता ह्यो. तर प्रेम वन साइड चालतो भावांनो.
नाही
तर काय आम्ही बसलो वडापाव आणि कॉफी प्यायला. तर आमच्यासोबत जॉईन झाले कविता म्हात्रे ब्लॉग्स, तिला पण सबस्क्रायबर सबस्क्राईब करा. आता दुसरा वडापाव बोबडी बोलायला लागली, दमल्या वाक्का.
हॅलो, म्हणून वडापाव खायला घेतला मी. या जोशी वडापावला तुम्ही पण कॉफी घेतले मस्त की एक नंबर टेस्ट आहे.
हाय टेस्ट आहे, फक्त बसून ना देत नीट, झोपून देत ना फक्त.
हम्म
आबिदा विदाउट शुगर. आता बसलो इटल्या खायला. दादा पण आपल्यासोबत आज. सर्व पालखीवाले बसलेत. आता आले. किती खाणार आहे? तीन चार जास्त एमटो डायरेक्ट खिशान बी भरून दे. हा बघा सगळ्यांना वाटत फिरते. हो मी किती बोलवलं जास्त देत ना, भारी लागतं.
मस्त लागतं, गोड आहे.
आजी त्याला सगळं बनवून आणतो लोणचा.
घरी आपण खात नाही, इथं खातो जरे.
हम्म, भारी लागतो पण. बघा ढगा बघ, एक नंबर रे, कसलं भारी दिसतं बघ. तर काय दादा नानी पण चालतं आपल्या बरोबर. नानी आहे कुठं? अरे ती नानी गायब झाली तिकडे.
चौका राहिला.
पायाची लय वाट लागली, चमक भरली माझे खतरनाक. पालखी सोबत आहे आता, आरामात चाललोय. आता पंधरा वीस मिनिटात येईल स्पॉट आपला दुपारचा. मगाशी आपण नाश्ता केला तर चालतोय आता. काय बोलतो आणि
अरे तू माझ्या अंगावर येत होता.
काय विषय? ए दीदी दीदी चकले चिखलांग घुसली ती दीदी.
किंग नाही किंग मेकर आहे. अरे भाई डोंबिवली वाला, अरे किंग राहिला किंग मेकर आहे आमचा भाई डोंबिवली वाला.
चल ना पुढे,
असा प्रेम भाई पडले गावाला सरकार नावाला, असा प्रेम भाई पडले गावाला सरकार नावाला.
चल ना पुढे.
प्रेम दे, शिवा दे, दोन शिवा दे.
सरकार पडते यांची एक.
जरा त्याला काला
हा हा पाहिजे मला बनवायची रे. गेला होता ट्रेन, ट्रेन खपला तो.
पण त्याला सांगा का
मी आई जोडली. नागाव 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 फेमस आहे.
सांगतो तरी गप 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 सांगतो तरी का मार खाशील रास.
बोलू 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 नागाव.
डा- अं, डावीला डावीला बाजूला लक्ष आणि कॉकटेल, उजवीला सैराट शुभम आहे. कोण बिनजोडचा मानकरी. लढत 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 आणि आणि झालेल्या शर्तीमध्ये फुलसी साहेब धन्यवाद. कुमारी संस्कृती आणि शेठ पाटील घेसर यांचा घरचा साथ.
आम फोडला गाईच यावी. ऑइल चेंज केलाय पूर्ण. तर सोळा सतरा किलोमीटर होता, त्याचा डायरेक्ट वीस एकवीस किलोमीटर झालं आता. अजून दोन किलोमीटर मागे, अर्ध्या तासात आपण होल्टवर पोहोचू. पायाचे फुल वाट लागले, चमक बिमक भरले. तरी करतोय कसं तरी, हळू हळू चालतोय. दाखवतो आता जाऊन. मध्येच असं चेंज झालं का पूर्ण वाट लागते. सकाळी चालायला काय नाही होत, पण दुपारी जाम वाट लागते. ऊन एवढा असतो तर खतरनाक वाट लागते. थांबलेलो थोडं याला पण जरा पाणी बिणी. मग आता आलोय पुढं. चला भेटतो तिथं पोहोचल्यावर.
गाईज, पोरांनी शेजवान चकल्या खायला घेतल्या, जोहर घेतले.
पुरा गाया
रोशन दादा, कसं आहे टेस्ट बिस्ट? क्वालिटी आहे का नाही? ना ना क्वालिटी आहे का नाही?
इज्जत आहे की नाही?
तुला नाही विचारणार, तू काही बी क्वालिटीच बोलशील.
इज्जत आहे की नाही?
अरे मरत ना, क्वालिटी आहे का नाही?
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला. निघालो. माझ्या साईला भेटाया. बोलवून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला. निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला.
मी निघालो तुम्ही भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
माझ्या भरलं अंगात काळूबाईचा वार माझ्या भरलं अंगात. पदर बाई मी नव्हते बाणात. काळूबाईचा वार माझ्या भरलं अंगात. ए, काळूबाईचा वार माझ्या भरलं अंगात. काळूबाईचा वार.
Audio Jungle.